कधी सप्ताह मध्ये सहभाग घेतला असेल कधी दिंडीमध्ये सहभाग घेतला असेल कधी सार्वजनिक कार्यक्रम का मध्ये जाऊन सहभाग घेतला असेल आणि ज्यांचं काम दरवेळेला समाज प्रबोधन करणं आहे त्यांच्यासमोर बोलणं फार अवघड आहे एखादं वाक्य जरी चुकून आमच्या संस्थेच्या तोंडातून तो निघलं त्याचं काय होतं ते आपण गेल्या विधानसभेला पाहिलेलं आहे म्हणून विठ्ठल महाराज तुम्ही मला इथं बोलून खरखर अडचण केलेली आता माझ्यासारखा माणूस हे सांप्रदाय बोलणं हे थोडस अवघडल्यासारखं वाटायला लागलं म्हणून विखे पाटलांनी सर्व सांगितलं आणि त्यांनी जे सांगितलं तेच माझं मत असं समजून चाला पाटील साहेब एक लक्ष ठेवा हे जे वारकरी संप्रदायामधले लोक आहेत ना यांना मी बगल डिग्रीचा डॉक्टर म्हणतो यांचं डॉक्टरची पद्धत वेगळी माथ्यावर भुकार लावल्यान डोक्यात टोपी किंवा फेटा घातला तो ऑटोमॅटिक डॉक्टर झाला समजा एक डिग्री आहे एकच विषय आहे विठ्ठलाच नामस्मरण करणं संपलं आपला विषय मी कधी कधी हे सर्व करताना पाहतो समाजामध्ये तुम्ही एवढे जे सर्व लोक आहेत ना हे मोबाईल पाहतात मोबाईल मोबाईल मधले नेटवर्क तुम्ही आहात देवाचं आमचं डायरेक्ट नातं जोडायचं काम नेटवर्क म्हणून तुम्ही करताय म्हणून तुमचं सर्वात मोठा आभार आहे आम्ही मोबाईल मध्ये नेटवर्क नसलं तर काय होईल कुणाशीच कुणाशी संपर्क साधला जाणार आणि हे महत्वाचं काम तुम्ही लोक करताय तुमच्या सारख्यांच नेटवर्क स्ट्रॉंग होतं म्हणून आम्ही सत्तेमध्ये आलो हे काय विसरता कामान कोणी किती काम केलं कोणी काय केलं परंतु वारकरी संप्रदायाची ताकद थी, एक ठिकाणी आल्यानंतर काय चमत्कार घडतो ना हे त्या सगळ्या भागातल्या लोकांना एकदा विचारा वारकरी संप्रदाय एक झाला म्हणजे झाला मग माहितीची सत्ता आली मग कुणी आणली काय आणली त्यापेक्षा वारकऱ्यांनी आणली हे महत्वाचं आहे आणि ते आमच्या एकनाथ शिंदे साहेबाला कळत होतं नाव एकनाथ असल्यामुळे ते मोटरसायकलीवर तुमच्या सगळ्या त्या दिंडीमध्ये मोटरसायकलीवर फिरत होत महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असेल असं मोटरसायकलीवर पाहणी करणार विठ्ठलराव माझ्याकडे आले माने साहेब आमचं संमेलन आहे तुम्ही या आता मी नवीन नवीन खात्याचा मंत्री झालो मला माहित नाही कुठं द्यायचं आणि कुठं घ्यायचं माझ्याकडे त्यांनी प्रपोजल दिलं विखे साहेब या संमेलनाला तुम्ही आर्थिक मदत केली पाहिजे आता मी विचार केला सामाजिक न्याय खात संप्रदायाला मदत करायची हे थोडस गणित काहीतरी वेगळं दिसायला माझ्या अधिकाऱ्याने मला सांगितलं की साहेब आपण देतो ते वेगळ्या ठिकाणी देतो या ठिकाणी मदत देणे योग्य नाही मी छानपणा तू शिकवू नको जी खुर्ची मिळाली ती वारकऱ्यामुळे मिळाली मुरा हे विसरू नकोस म्हणून सगळे रूल बाजूला सगळे कायदे बाजूला पंचवीस लाखाची मदत ताबडतोबीने मी बाज संमेलना ताबडतोब घोषित केली मला वाटतं सोमवारी त्यांना मिळेलच होत विठ्ठल पटेल तुम्ही घाबरू सांगू नका कधी चिंता करायची नाही आमचं सरकार असं ना चिंताच करत नाही लाडक्या लाडक्यामध्येच काय झालं लोक किती बोगल लो द्या आमच्या बाईनी खुश आहेत का नाही सगळ्या खुश आहेत चिंता करून कधी चालायचं नाही अरे जे तुझं होतं काय ते तू घेऊन जाणार आहेस म्हणून जे तुझ्याकडे आहे ते इतरांना द्यायची दानत असली पाहिजे हे समजणार पाहिजे आम्ही आहोत म्हणून बहिणीने तुम्ही सुद्धा चिंतन करू नका कधी तुमचे पैसे बंद होणार नाहीत मी पंचवीस लाख रुपये दिले त्या तडे देऊन टाकले आल्यानंतर मी पाहतो तर एखाद्या सांगितलं की सर तुम्ही दिंड्यांना सर्वांना वीस वीस हजार रुपये दिलेले एवढ्या दिंडे झानंद एवढ्या बाकी आहेत चार पाच बाकी त्यांना दिलं तर बरं होईल ना संजय शिरसाटकर मागताना मोठं माग जा बिनदायास माग जा पैसे द्यायला आम्ही कमी करत नाही किती कट लागू दे तुमच्या सर्व दिंड्याला आम्ही पैसे देऊ अरे तुम्ही लोक जे आहात ना खऱ्या अर्थानं संस्कृती जीवन ठेवणारे जिवंत ठेवून त्याला चालवणारे लोक आहात मी आता जे पाहिलं विठ्ठलरावाची पत्नी कॅन्सरने गेली तरी त्यांनी त्याचा पिंड सोडलेला नाही एवढा त्याग करणारे तुम्ही लोक आहात आणि तुमच्यासाठी देताना आम्ही हात आकडता घ्यायचं हे कधी शक्य होणार आहे हे कधी शक्य होणार नाही हे आमच्याकडून हे पाप सुद्धा होणार नाही या मायामाऊल्या कुठून आल्यात कुठून आल्यात सगळीकडे येतो आम्ही जेव्हा दिंड्या पाहतो दिंड्या मधले ते सर्व पुरुष मंडळी असेल स्त्री असतील लहान मुलं असतील जेव्हा पायपाय जातात ना तर आम्ही फक्त मनातल्या मनात विचार करतो गाडीतलं एसी जर दहा मिनिटं बंद झालं तर आम्हाला कसं तरी होत आणि हे वारकरी हजारो किलोमीटर पायपाय जातात पायात कुणाच्या चप्पल नसते कुणाच्या डोक्यावर गाठवडं पायात चप्पल नाही तरी ती जात असते ती माऊली जात असते तो माणूस जात असतो विठ्ठल नामाचा स्मरण करतात अरे इतकं भाग्य त्यांच्या नशिबी आहेत आम्ही जर पाच किलोमीटर जरी चाललो ना दुसऱ्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला असू ही आमची अवस्था आहे मग जी संस्कृती जपायचा प्रयत्न करत ज्या संस्कृतीला आता एक ठेवा म्हणून पाहतायत प्रत्येकाच्या ठिकाणी कुठेही सप्ताहमध्ये आम्ही राजकीय लोक आहोत वर्षभरामध्ये जवळपास तीनशे पासष्ट दिवस जे असतात ना त्यातले दोनशे दिवस मी सप्तामध्ये असतो तर यासाठी की मी पाहत असतो माझ्या मतदारसंघ बजाज नगरला पाहतो तुम्ही आजही सप्ताह चालू असेल मी पाहत असतो की लोक आता त्या धार्मिकतेकडे चाललेले आहेत तुम्ही किती कमवलं यापेक्षा तुम्ही किती जमावलंय तुमच्याकडे पुण्याची साठा किती आहे हा आज पाहिला जातो उगच नाही वारकरी संप्रदायाच्या लोक ज्या आता ज्या दिंड्या निघतायत पहिल्या कमी वाटायच्या आज पाय ठेवायला जागा नाही एवढे जे काही समुदाय सुरू झालेला आहे लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत खरं तर तुमचा मी मनापासून आभार मानतो की तुम्ही ही संस्कृती टिकून ठेवताय मी याच्यातला ज्ञानी नाही परंतु एकच माझ्याकडे लक्षात येत आहे हे लोक आपल्या समाजासाठी आपलं मन धन सोडून प्रत्येक ठिकाणी जाऊन ज्या टायमाला प्रबोधन करतात त्या टायमाला खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाशी त्यांचा असलेला संबंध इतक्या चांगल्या पद्धतीने जपतात मला तुमचं मनापासून कौतुक कर असं वाटतं आज हे तेरावं संमेलन या ठिकाणी होत असताना नाशस्थी आहेत अनेक जण तिकडे त्या ठिकाणी गेलेले आहेत तरी मी विठ्ठल पाटलांना सांगेल यापुढे कोणत्याही अशा या धार्मिक कार्यक्रमामध्ये का हे सरकार विखे साहेब असतील आम्ही असो हे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आमचा धर्म टिकला तर आम्ही टिकू <coughs> राजसत्ता राजसत्ता आणि धर्मसत्ता हे कधीतरी एकत्र आले पाहिजे हे आमचं ठाम मत आहे जर राज्यसत्ता जर कोणी जर म्हणत असेल की आम्ही हुकुमशाही पद्धतीवर चालू शकतो तर ते कधी होणार नाही जो पण धर्मसत्ता त्यांच्या बरोबर जोडल्या जाणार नाही म्हणून धर्मसत्ता कधीही राजसत्ता बरोबर असते आणि राजसत्ता ही धर्मसत्ते बरोबर असली पाहिजे हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत म्हणून आज आलेल्या विविध भागातून आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पुढील वर्षी सुद्धा याच्यापेक्षा चांगला दरवेळेला ही गर्दी दरवेळेला हे सर्व वारकरी दरवेळेला हे सर्व भाविक ठिकाणी आणण्याचं काम आपण करावं सरकार सर्व परीने आपल्याला मदत करेल पुन्हा एकदा या ठिकाणी बोलून जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो धन्यवाद जय हरी